मी रुपाली रमेश पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार. येणाऱ्या 2 डिसेंबरला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा, एवढीच माझी विनंती. धन्यवाद.
प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. परळी नगरपालिकेसाठी अगदी महायुतीचे उमेदवार या ठिकाणी पूर्ण ताकदीनं काम करत आहेत आणि या ठिकाणी वार्ड क्रमांक 17मध्ये हाजीबाबू आणि या ठिकाणी वार्ड क्रमांक 17मध्ये दुसरे उमेदवार रुपालीताई रमेश पवार हे दोन्ही देखील उमेदवार अगदी मन लावून काम करत आहेत. आताच या ठिकाणी त्याची बैठक संपन्न झालेली आहे. अगदी प्रत्येकाच्या घरी जाऊन अगदी प्रत्येक या ठिकाणी माणसापर्यंत, प्रत्येक मतदार बांधवापर्यंत ते पोहोचत आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी वार्ड क्रमांक 17चे हाजीबाबू आहेत. आपण काय सांगाल या ठिकाणी आता या ठिकाणी आज महायुतीच्या ज्या या ठिकाणी आमदार पंकजाताई मुंडे आणि आमदार धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी आपल्या प्रचाराचा नारळ फुटणार आहे.
हो, नारळ फुटणार आहे आणि आणखीन आता हे साहेब तिथं येणार आहेत, पंकजाताईसुद्धा येणार आहेत. महायुतीची तिथं आज ते बैठक, नारळ आज उद्घाटन आहे प्रचाराचं, त्याच्यासाठी लोक समजे आम्ही तिथं जाणार आहेत आणि ते हिशोबानं काम चालू करणार आहेत.
आणखी या ठिकाणी आपल्यासोबत जे या ठिकाणी वार्ड क्रमांक 17चे जे उमेदवार आहेत रुपालीताई रमेश पवार यांच्या वतीने त्यांचे पती रमेश पवार आपल्याशी संवाद साधत आहेत. आजचा हा ट्रेलर बघूनच या ठिकाणी आपल्या गुलालाचा पूर्ण विश्वास आपला वाटत आहे, विजय निश्चित आहे असं तुम्ही या ठिकाणी सांगत आहेत.
विजय निश्चित.
काय सांगाल?
विजय सर्व जनसामान्य वार्डातल्या लोकांच्या ताकदीवर आम्ही इलेक्शन लढतोय आणि 100% आमचा विजय आज निश्चित झाला असा. आता आम्ही वार्डात फिरताना प्रत्येकांच्या तोंडातून असं प्रतिसाद येऊ लागले की रमेश भाऊ आज गुलाल आपल्याला लागलं, तुम्ही काय काळजी करू नका, आम्ही सोबत भैया, आम्ही सोबत होतो. तिन्ही नगराध्यक्ष आणि 2 नगरसेवक तुम्ही आज विजय झालात. आमचे ठिकठिकाणी सत्कार झाले आणि
म्हणजे गुलाल पक्का आहे आपला आजच.
1,00,000% पक्का आहे, पक्का आहे गुलाल.
बरं, काय सांगायचं, मतदार बांधव जे आहेत ते जे उत्साह आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहे. या ठिकाणी आपल्या पाठीमागं जे असणारे मतदार बांधवांचा आशीर्वाद, ताकद खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
100%
100% बांधवांचे माझ्यासोबत म्हणजे आमच्या पाठीशी ताकद उभं आहे.
प्रतिसाद आहे.
प्रतिसाद खूप आहे आणि
किती मतांना सीट लागेल?
आमचा एक 1,500-2 हजारच्या पुढंच.
100%.
100%.
आणखी काही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक शहराध्यक्ष देखील आपल्यासोबत आहेत. काय सांगाल तुम्ही या ठिकाणी नागरिकांचा जो प्रतिसाद बघून खरोखरच तुमच्या सीट ह्या कन्फर्म आहेत आणि गुलाल पक्का आहे असं तुम्ही सांगत आहेत, तुमचा काय विश्वास आहे?
100% लोकांच्या सेवेमध्ये हे दोन्ही उमेदवार जे आहेत, रमेश पवार भैया आणि हाजीबाबा ह्यांचं काम भरपूर ह्या वार्डामध्ये आहे आणि बाजीराव भैया धर्माधिकाऱ्यांचं काम पक्षानं देखील आणि परळीतल्या सर्व जनतेला माहिती आहे की खंबीर असं नेतृत्व बाजीराव भैया धर्माधिकाऱ्यांचं आहे आणि त्यांची धर्मपत्नी पद्मश्री ताईंचं नक्कीच विजय 100% सगळ्यात जास्त मतानं होणार आहे आणि ह्याच्यात कुठलीच शंका नाही, कारण की विरोधक घाबरलेला आहे.
मी तर एवढंच सांगेल, प्रभाग क्रमांक 17मध्ये जे बी आमच्या रमेश पवार आणि हाजीबाबूच्या विरोधात उमेदवार आहेत त्यांना बुथावर बसायलासुद्धा माणसं आज तर अवेलेबल नाहीत, अशी परिस्थिती आहे. वन साईड हे मतदान होणार आहे, कारण हाजीबाबूचं आणि रमेशचं कामच ह्या वार्डात एवढं आहे, त्या कामाच्या जोरावर समोरच्या उमेदवाराला माणसंसुद्धा बुथावर बसायला मिळणार नाहीत.
काम असं करा की नाव होईल आणि नाव असं करा की नाव ऐकल्याबरोबर काम होईल. आणखी आपल्यासोबत काही या ठिकाणी मतदार बांधव आहेत, काय सांगाल?
हाजीबाबू. मी मोहम्मद अझीम, हाजीभाईचा मित्र. दानाचे तीन प्रकार असतात, अन्नदान, कन्यादान आणि मतदान. हे तिन्ही दानं महत्त्वाचे असतात. आपण अन्नदान करताना हे बघतो की हा अन्नदानाचा हकदार आहे का, आणि कन्यादान करताना हे बघतो का हा नवरदेव आपल्या मुलीचा लायकीचा आहे का. तसंच आपल्या वार्डासाठी आपण आता उमेदवार कसा निवडायचा आहे, हा मतदान त्यांना कोणाला करायचं आहे, हे आपण विचार करून घेतलेलं आहे आणि विचार तय करून विचार विमर्श करून हे निश्चित पक्का केलेलं आहे. आज पवार भैया आणि हाजीबाबू आणि भैया धर्माधिकारी यांची निवड आपण केलेली आहे. या तीन दानापैकी एक दान जे आहे आता हे मतदान. आज आम्हाला जे मतदान करायचं आहे ह्यांचा अधिकार आपल्यावर आहे आणि आपल्याला भरघोस मतांनी ह्या तिघांना विजयी करायचं आहे.
मी गंगाधर राजाराम पवार, वार्ड क्रमांक 17मधील मतदार आहे. आज आमची हाजीभाई रमेश पवार, रुपाली रमेश पवार यांच्यासोबत रॅली झाली. या रॅलीमध्ये मी स्वतः फिरलो आहे आणि जनतेचा पाठिंबा बघून, प्रतिसाद बघून आजच मी असं जाहीर करतो की आमचे दोन्ही उमेदवार आणि तिसरा नगराध्यक्षपदाचे बाजीराव भाई यांचे सौभाग्यवती यांचा आजच मी विजय झाला असं मी माझ्या मते असं वाटतं आहे की त्यांचा आजच विजय झालेला आहे.
कॅमेरामन दत्तासह मी Shrimant Khandekar, news Maharashtra 1 channel.